नमस्कार. एक सुंदर अशी कविता, चिमणीचा घरटा. चिव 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 रे, तिकडे तू कोण रे? कावळे दादा, कावळे दादा, माझा घरटा नेलास बाबा. नाही ग बाई चिमू ताई, तुझा घरटा कोण नेई? कपिला मावशी, कपिला मावशी, घरटे मोडून तू का जाशी? नाही ग बाई, मोडीन कशी, मऊ गवत दिले तुशी. आता बाई पाहू कुठे, जाऊ कुठे, राहू कुठे? गरीब बिचाऱ्या चिमणीला सगळे टपले छळण्याला. चिमणीला मग पोपट बोले, कागे तुझे डोळे ओले? काय सांगू बाबा तुला, माझा घरटा कोणी नेला. चिमूताई, चिमूताई, माझ्या पिंजऱ्यात येतेस बाई. पिंजरा किती छान माझा, सगळा शीण जाईल तुझा. जळो तुझा पिंजरा मेला, त्याचे नाव नको मला. राहीन मी घरट्याविना, चिमणी उडून गेली राना. अशी ही सुंदरशी कविता, चिमणीचा घरटा. धन्यवाद. अशाच अनेक कविता आणि धडे ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.